पंढरपुरात माजी नगरसेवक विक्रम भैया शिरसट यांच्या विशेष प्रयत्नातून आम्ही घेऊन आलो आहोत थेट पन्नास टक्के सवलतीच्या दरात अँड्रॉइड स्मार्ट टीव्ही. पन्नास इंची अँड्रॉइड टीव्ही फक्त बावीस हजार नऊशे नव्याण्णव रुपयात, त्रेचाळीस इंची अँड्रॉइड टीव्ही चौदा हजार नऊशे नव्याण्णव रुपयात, बत्तीस इंची अँड्रॉइड टीव्ही फक्त सात हजार नऊशे नव्याण्णव रुपयात. ऑफर कालावधी अकरा मार्च ते तेवीस मार्च दोन हजार पंचवीस. स्थळ क्रांती चौक, जुना सरकारी दवाखाना, पंढरपूर. आयोजक श्री विक्रम भैया शिरसट मित्र परिवार, पंढरपूर.
ताज्या घडामोडी पाहण्यासाठी आमच्या यूट्यूब चॅनलवरील पी व्ही एन म्हणजेच पंढरी वार्ता या न्यूजला सबस्क्राईब करा आणि शेजारील बेल आयकॉनवर क्लिक करा.
पंढरपूर शहर तालुक्यातील नागरिकांना अतिशय चांगल्या दर्जाचं उच्च तंत्रज्ञानयुक्त अँड्रॉइड टीव्ही व घरगुती पिठाची गिरणी जवळपास पन्नास टक्के इतक्या कमी किमतीमध्ये उपलब्ध करून देण्यासाठी भाजपचे पंढरपूर शहराध्यक्ष व माजी नगरसेवक विक्रम शिरसट यांनी पुढाकार घेतला असून दिनांक अकरा मार्च ते तेवीस मार्च या कालावधीत पंढरपूर शहरातील क्रांती चौक येथे अँड्रॉइड टीव्ही व घरगुती वापरासाठी पिठाच्या चक्कीसाठी वितरण केंद्र सुरू करण्यात आलंय. मंगळवार दिनांक अकरा मार्च रोजी या उपक्रमाचा शुभारंभ श्री विठ्ठल रुक्मिणी मंदिर समितीचे सदस्य हरिभक्त परायण माऊली महाराज जळगावकर, हरिभक्त परायण भागवत महाराज चौरे, पंढरपूर नगरपालिकेचे माजी नगराध्यक्ष बाबासाहेब आदटराव, माजी नगराध्यक्ष लक्ष्मण भाऊ शिरसट, माजी नगरसेवक सुरेश नेहतराव, अरुण भाऊ कोळी, बाळासाहेब ननवरे, काकासाहेब संगीतराव, भाऊसाहेब गुर्जर आदी मान्यवरांच्या उपस्थितीत पार पडला. यावेळी परिसरातील नागरिकांनी पन्नास टक्के कमी किमतीत उपलब्ध असणारे अँड्रॉइड टीव्ही व पिठाची चक्की खरेदी करण्यासाठी मोठी गर्दी केल्याचं दिसून आलं. तेवीस मार्च पर्यंत पंढरपुरातील क्रांती चौक येथे वितरण केंद्र ही सुविधा उपलब्ध करून नागरिकांनी त्याचा जास्तीत जास्त लाभ घ्यावा असं आवाहन माजी नगरसेवक विक्रम शिरसट यांनी केलंय. या ठिकाणी अँड्रॉइड स्मार्ट टीव्ही पन्नास इंची अँड्रॉइड टीव्ही फक्त बावीस हजार नऊशे नव्याण्णव रुपयात, त्रेचाळीस इंची अँड्रॉइड टीव्ही चौदा हजार नऊशे नव्याण्णव रुपयात, बत्तीस इंची अँड्रॉइड टीव्ही फक्त सात हजार नऊशे नव्याण्णव रुपयात या किमतीत उपलब्ध करून देण्यात आला आहे.
एक इकडे या, एक इकडे, एक जण कोण घेणार या इकडे, या इकडे जरा दोघं दोघंही जरा.
या सगळे.
येते शूटिंग येते.
इकडे फिरते शेवट पशी.
इकडे काय बंधू ये दीपक ये दे इकडे. बरं येऊ दे.
कार्यक्रमाचं औपचारिक उद्घाटन झालेलं आहे. या कार्यक्रमासाठी उपस्थित सर्व मान्यवर यांच्या उपस्थितीमध्ये हा कार्यक्रम आपण संपन्न करतोय. या भागामधील आपल्या प्रभागातून किंवा पंढरपूरच्या कानाकोपऱ्यामधील जे ग्राहक आहेत की बाबा त्यांना सवलतीच्या दरामध्ये या वस्तू मिळाव्यात, त्याची किंमत जरी एक पन्नास हजार असेल तर पंचवीस हजार म्हणजे पन्नास टक्केच्या सबसिडीमध्ये या वस्तू आपणाला या ग्राहकांना मिळाव्यात. म्हणजे जे गोरगरीब आहेत त्यांना या वस्तू घेणं लगेच एका ह्याच्यामध्ये शक्य होत नाही, परंतु हा कार्यक्रम आणि हे नियोजन या कार्यक्रमानं या कंपनीनं इथं.
आदरणीय जाधव महाराज, आदरणीय बाबा तात्या, आदरणीय शौर्य महाराज, उपस्थित असलेले अरुणभाऊ कोळे, नगरसेवक सुरेश नेत्राव, काका संगीतराव, सुरेशराव परिसर, बाळासाहेब ननवरे, भारतभाऊ गुर्जर सर, जब्बारभाई देवळे, सर्व आपले जागोबराव, अमोल ताराकोटे, चंद्रवत ताराकोटे, सर्व लोक उपस्थित, सर्व आपल्या या भागातले आमचे सर्व सर्व सहकारी. आज खरं महाराज त्यांची सेवाच आहे. पहिल्यापासून आम्हाला लोकांची सेवा करायची गेली तीन वर्षापासून जवळ लागलेले आहे. आणि या जास्त सांगितलं, महाराजांनी सांगितलं, म्हणून सांगितलं, जे कोण डीलर आहेत त्यांनी ग्राहकाला चांगल्या पद्धतीने सेवा द्यावी, कारण अजून तुमचं जर आता सेवा चांगली दिली तर आमचं पण नाव त्यात होणार आहे आणि लोकांची पण चांगली सेवा होणार आहे. याच्यापुढे तुमचं नंतर तर आपण प्रदर्शन ठेवलं त्यात सुद्धा फरक होईल, तुमची विक्री होणार आहे. तर आज या कार्यक्रमाला सर्व उपस्थित राहिले आणि एक चांगला कार्यक्रम इथे आमच्या विक्रमभाईच्या माध्यमातून किंवा सर्वांच्या सहकार्यातून इथं इथं राबवला. तुमचं स्वप्नील कोणतं आहे यांना मी शुभेच्छा देतो आणि माझी दोन शब्द संपवतो.